स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
चौथ्या मिनिटाला कुंडलचे मैदान सिकंदर शेखने मारले, इराणच्या पैलवानाला एक चाकडावावर केले चितपट. कुंडल तालुका पलूस येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि हुसेन रमजानी यांच्यात झाली. यामध्ये सिकंदर शेखने एक चाक डावावर सिकंदर शेखने चौथ्या मिनिटाला हुसेन रमजानीला आसमान दाखवले. प्रारंभी कुस्ती मैदानाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते होऊन मैदानास सुरुवात झाली. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती माऊली कोकाटे विरुद्ध गौरव मछवाडा यांच्या झाली. यामध्ये जवळपास 15 मिनिटांच्या खडाखडीत ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी हर्षल सिदगी विरुद्ध मिर्झा इराण यांच्यात झाली. यामध्ये चौथ्या मिनिटाला मिर्झा इराणने हर्षल सिदगीवर मात मिळवली. यंदा या मैदानात निकाली महिला कुस्त्याही झाल्या. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी ऋतिका हुडा रोहतक हरियाणा विरुद्ध सिनियर नॅशनल सुवर्णपदक विजेती वेदांतिका पवार श्रीगोंदा यांच्या झालेल्या कुस्तीमध्ये ऋतिका हुडा हिने वेदांतिका पवारवर 8व्या मिनिटाला विजय मिळवला. तर द्वितीय क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी कोल्हापूर विरुद्ध सिनियर एशियड सुवर्णपदक विजेती राधिका जगलाल हरियाणा यांच्यामध्ये झालेल्या लढतीमध्ये राधिका जगलाल हिने विजय मिळवला. तसेच तृतीय क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी सांगली विरुद्ध ज्युनियर जागतिक कांस्य पदक विजेती वर्षा गडवाल हरियाणा यांच्यातील कुस्ती बराच वेळ चालल्याने बरोबरीत सोडवली.